वरळीच्या वरळीच्या मेट्रो स्टेशनचं छत गळायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतोय की या ठिकाणी पत्रकारांना यायला बंदी घातली होती आणि प्रशासनानं बांधकाम निर्माणाधीन असल्यामुळे येऊ नये असं सांगितलं होतं. मात्र आत्ता दोनच दिवसांनी पुन्हा या वरळी स्थानकाचं छत गळायला सुरुवात झालेली आहे. मुंबईची ॲक्वा लाईन अगदी काही दिवसांपूर्वीच सुरू झाली, मात्र त्यानंतर काही प्रवाशांनी प्रवास केला, मात्र अजूनही वरळीच्या या ॲक्वा लाईनच्या स्थानकामध्ये आपण पाहू शकतोय छतालाच गळती लागलेली आहे. पाणी कोसळायला सुरुवात झाली आहे आणि छतामधून पाण्याची गळती पाहायला मिळते. पाणी साचवण्यासाठी अक्षरशः प्रशासनानं बादली ठेवलेली आहे आणि त्या बादलीमध्ये हे गळणारं पाणी पडतंय. आपण पाहू शकतोय तळच काही प्रकारे झालेलं आहे. स्थानकाला, वरळी स्थानकाला पुन्हा एकदा गळती लागल्याचं पाहायला मिळतंय. तेव्हा आपण पाहू शकतोय वरळीमध्ये प्रशासनानं घाई केली आहे का हा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित होतोय. आपण पाहू शकतोय वरळीमध्ये सुद्धा रेल्वे स्थानक, मेट्रो स्थानकावर ही दृश्य आहेत, आताच्या क्षणाची दृश्य आहेत. आज दुपारी तीन वाजता पावसाला सुरुवात झाली आणि अवघ्या पंधरा मिनिटातच या स्थानकाचं छत गळू लागलेलं आहे आणि ते छत, गळकं छत, ते पाणी लपवण्यासाठी प्रशासनानं चक्क एक प्लास्टिकची बादली ठेवलेली आहे जमिनीवर. पाणी पसरू नये यासाठी ही बादली ठेवल्याचं समजतंय. ही दृश्य आपण पाहू शकतोय वरळी स्थानकातली आहेत. वरळीच्या भुयारी मेट्रोमधली परिस्थिती आहे. बांधकाम निर्माणाधीन आहे, अजूनही हे स्थानक सुरू झालेलं नाहीये, त्यामुळे लोकांना, चाकरमान्यांना कोणत्याही प्रकारे नुकसान नाहीये. मात्र तरी सुद्धा तयार केलेलं बांधकामाचं छत गळतंय आणि हा नक्कीच गांभीर्याने घेण्यासारखा मुद्दा आपण पाहू शकतोय. वरळीच्या मेट्रोचं छत गळू लागलेलं आहे पहिल्याच पावसात. छताचं बांधकाम झाल्यानंतर पहिल्याच पावसाने वरळीच्या छताला छतातून गळती सुरू झालेली पाहायला मिळते. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. मुंबईसह मुंबईची उपनगरं संपूर्णपणे चिंब झाली आहेत. नागरिकांचे हाल होत आहेत, काही ठिकाणी अडचणी येत आहेत. मात्र या ठिकाणी चक्क हा मुंबईच्या मेट्रो स्थानकाचा आपण पाहू शकतो की अनेक ठिकाणी आडोसा घेतला जातो, मात्र आता इथे आडोसा कसला घ्यावा हा प्रश्न विचारण्यात येतोय, कारण छतच गळू लागतं तेव्हा काय करावं असा प्रश्न नक्कीच निर्माण होतोय. वरळी स्थानकामधील दृश्य आहेत, पाणी गळती सुरू झाली आहे. आपण ही पाणी गळती लाईव्ह पाहू शकतोय. वरळीच्या मेट्रो स्थानकात गळती लागलेली आहे. पहिल्याच पावसात वरळीचं मेट्रो स्थानक जलमय झालेलं पाहायला मिळतंय. वरळीचं छत गळतंय, मेट्रो स्थानकाचं छत गळतंय. मात्र आता या ठिकाणी हे ही गळती थांबवण्यासाठी प्रशासन काय ठोस पाऊल उचलेल हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरतंय. तात्पुरतं बांधकाम करून हा प्रश्न सुटणारा नाहीये, तर या ठिकाणी ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. बांधकाम कशा प्रकारे झालंय हेही पाहणं गरजेचं आहे. आपण पाहू शकतोय आता हे केवळ गळतीचे दृश्य आहेत, मात्र आपण अजून खोलात गेलेलो नाही आहोत. खोलात जायला हवं, प्रश्न करायला हवेत. मेट्रोचं छत गळतंय, जो करदात्यांचा पैसा आहे त्यातून हे छत उभारलं जातं, या सोयी सुविधा मुंबईकरांना दिल्या जातात, मात्र याच मेट्रो स्थानकामध्ये गळती लागल्याचं पाहायला मिळतंय. अगदी पहिल्याच पावसामध्ये, पहिल्याच रिमझिम पावसामध्ये गळती लागल्याचं पाहायला मिळतंय. दृश्य आहेत वरळीची, आपण दोन विंडोमध्ये पाहू शकतोय. सव्वीस मेचे दृश्य आहे. दोन दिवसांपूर्वी सुद्धा मोठा पाऊस आला होता तेव्हा याच स्थानकावरची ही दृश्य आहेत आणि त्यानंतर ही अठ्ठावीसची दृश्य आहेत. सव्वीस मेला अशा प्रकारे तळ साचलं होतं. केवळ एका दिवसा सात तासाच्या पावसानंतर हे तळ साचलं होतं, तेव्हा आत्ता पावसाला सुरुवात झाली आहे. पुढच्या काही वेळामध्ये कशी परिस्थिती येईल हे सांगता येत नाहीये. आपण पाहू शकतोय दोन्ही ठिकाणी काही तासांच्या पावसानं वरळी स्थानकाची कशी अवस्था झाली होती, मात्र ती अवस्था पुन्हा होऊ नये यासाठी प्रशासनानं काही पावलं उचलली आहेत का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरतंय. वरळी भुयारी मेट्रोमध्ये पाणी शिरलं होतं. भुयारी मेट्रोमध्ये पाणी शिरल्यानंतर अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. आता पुन्हा वरळी मेट्रोला गळती लागल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतोय आत्ताची या क्षणाची लाईव्ह दृश्य एका ठिकाणी आहेत, तर पहिल्या ती पहिल्या भागामध्ये आपण पाहू शकतोय दोन दिवसांपूर्वी वरळी स्थानकाला कशा प्रकारे गळती लागली होती आणि त्यानंतर आत्ता अठ्ठावीस मे मध्ये वरळीमध्ये गळती पुन्हा सुरू झालेली आहे. जलमय झालेलं वरळी स्थानक आपण पाहू शकतोय. या ठिकाणी चालतानाही त्रास होतोय, अक्षरशः तळ्यामधून त्रास होतोय. पाणी किती साचलंय हेही समजत नाहीये, कारण काही प्रमाणात दूषित पाणी इथे जमा झालेलं आहे, माती मिश्रित पाणी आहे, गढूळ पाणी आहे. त्यानंतरची ही दृश्य आहेत, ही आत्ताची दृश्य आहेत. आपण पाहू शकतोय स्थानकाला पुन्हा एकदा गळती लागलेली आहे. वरळी स्थानकाची दृश्य आहेत, एक्सक्लुसिव्ह दृश्य आहेत, केवळ Saam TV आपण पाहू शकतो. ही आत्ताच्या क्षणाची दृश्य आहेत. वरळी स्थानकाला गळती लागलेली आहे. ती गळती रोखण्याचे प्रशासनाचे प्रयत्न आपण पाहू शकतोय. आभाळाला ठिगळ लावायचा प्रयत्न प्रशासनानं केलेला आहे. हे चक्क एक बादली ठेवलेली आहे, त्या बादलीमध्ये पाणी गळतंय.